पखरांची शाळा या कवितेचे कवी आहे ग. ह. पाटील. मुलांच्या कल्पनेतील पाखरांची शाळा आणि वास्तवातील शाळा यांची केलेली तुलना यामुळे ही कविता मुलांना वेगळ्या भावविश्वात घेऊन जाते. पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, पिंपळावरती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती. उतरते ऊन जाते टळूनी दुपार, जाते टळूनी दुपार, पारावर जसा यांचा भरतो बाजार, पारावर जसा यांचा भरतो बाजार. बाराखड्या काय आई घोकती अंगणी, आई घोकती अंगणी, उजळणी म्हणती काय जमुनी रंगणी, उजळणी म्हणती काय जमुनी रंगणी. तारेवर झोके घेती बसुनी रांगेत, घेती बसुनी रांगेत, भुर्रकन इथे तिथे उडती मौजेत, भुर्रकन इथे तिथे उडती मौजेत. खेळ कर किती नको कराया अभ्यास, नको कराया अभ्यास, परीक्षेत कान आई व्हायाची नापास, परीक्षेत कान आई व्हायाची नापास. पावसाळ्यात लही शाळा आमची न गळे, नाही आमची न गळे, गळकी ग शाळा यांची भिजती सगळे, गळकी ग शाळा यांची भिजती सगळे. रविवारी सणावारी आमुच्या सारखी, आमुच्या सारखी, नाही यांना सुट्टी भली मोडली खोडकी, नाही यांना सुट्टी भली मोडली खोडकी. पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, भरे पिंपळावरती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती.